नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती ग्राउंडचा कट ऑफ आपण बघणार आहोत आज. एकूण जागा अडुसष्ट होत्या या ठिकाणी आणि त्या ठिकाणी ओपन अडतीस मार्क्सवर आणि ओबीसीची कास्ट जी आहे सर्वसाधारण हे अठ्ठावीस मार्क्सवर पेपरसाठी क्वालिफाय झालेत. तर संपूर्ण यादी बघणार आहोत. पेपर हा किती तारखेला होणार आहे संपूर्ण सविस्तर विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, आपण आज चर्चा करणार आहोत वाशिम जिल्हा पोलीस भरती. जर बघायला गेलो एकूण अडुसष्ट पदांसाठी या ठिकाणी पोलीस भरती प्रक्रिया ही राबवली गेली होती आणि त्या ठिकाणी लेखी परीक्षेसाठी पात्र यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे. आणि त्या संदर्भामध्ये जर बघायला गेलो तर सात तारखेला या ठिकाणी लेखी परीक्षेचा दिनांकसुद्धा प्रकाशित करण्यात आला आहे. सकाळी नऊ वाजता, तर सकाळी नऊ वाजता हजर राहायचं आहे. तर कुठं राहायचं आहे तर हॅपी फेसेस स्कूल, सेलू बाजार रोड, वाशिम इथं ही लेखी चाचणी घेण्यात येणार आहे. तर चला मित्रांनो, कास्ट वाईज कट ऑफ बघूयात, समांतर आरक्षणा वाईज कट ऑफ बघूयात, संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. चला मित्रांनो, शेवटच्या पाच दिवसामध्ये कुठलं पुस्तक वाचलं तर आपलं पूर्ण रिव्हिजन होणार आहे. त्यासाठी खास पंचवीस हजार plus jumbo P Y Q एक पेपर क्वेश्चन पेपरचं हे पुस्तक आपल्या बाजारामध्ये दाखल झालं आहे. वन लायनर याच्यामध्ये तुमचा समावेश करण्यात आलेल्या प्रश्नांचा आणि झटकन अभ्यास होणार आहे. मित्रांनो, मागच्या पाच दिवसामध्ये शंभर टक्के तुम्हाला पुरेपूर मार्काची गॅरंटी देणार आहे पुस्तक मार्केटमध्ये दाखल झालेलं आहे. झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वर्दीत जाण्याचा हा यशो मार्ग आहे. तर निश्चित या पुस्तकाचा आपण लाभ घेतला पाहिजे मित्रांनो. आणि हे पुस्तक जर घेतलं तर तुमचं जी के प्लस मराठीच्या मित्रांनो जवळपास पंचवीस हजार प्रश्नांचा सराव तुमचा एकदम फास्टमध्ये होणार आहे. तर ह्या ज्या काही छोट्या पुस्तकातून तुम्ही परीक्षेला जाता जाता कमी वेळात परीक्षाभिमुख उजळणी करू शकता. निश्चित या पुस्तकाचा आपल्याला लाभ होईल. तर बघा मित्रांनो, स्क्रीनवर आपण बघतोय, आपण आलोय वाशिमची जी काही eligible candidate list for written test आहे ती बघूयात. अगोदर आपण ओपन कास्टची कशा प्रकारे या ठिकाणी लिस्ट गेलेली आहे ती स्क्रीनवर बघत आहोत मित्रांनो. संपूर्ण माहिती टोटल कास्ट वाईज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघायचा आहे. तुमच्या कास्टचा सुद्धा ह्या ठिकाणी माहिती दाखवल्या जाणार आहे. त्यामध्ये जर आपण बघितलं तर होमगार्ड एकतीस मार्क्सवर ओपनचा क्वालिफाय झालेला आहे. एक सर्व्हिसमॅन त्या ठिकाणी सव्वीस मार्क्स आहे. पोलीस पाल्यसुद्धा सव्वीस मार्क्सवर क्वालिफाय झाला आहे. एक सर्व्हिसमॅन डिफेंडर अठ्ठावीस मार्कवर त्या ठिकाणी क्वालिफाय झालेला आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो आपण फास्टमध्ये फक्त मी आता चर्चा करतोय. प्रोजेक्ट अफेक्टेड ओपन अठ्ठावीस मार्क, स्पोर्टमन या ठिकाणी अठ्ठावीस मार्क्स, फिमेल ओपन फिमेल एकोणतीस मार्क्सवर क्वालिफाय झालेली आहे. त्याच्यानंतर समोर आपण बघूयात मित्रांनो, त्या ठिकाणी ओपन सर्वसाधारण उमेदवार हा अडतीस मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर समोरची कास्ट आपण बघणार आहोत ती म्हणजे S C caste. S C कास्टच्या या ठिकाणी आपण आता माहिती बघूयात. सर्वांनी काळजीपूर्वक हा व्हिडिओ जरूर बघायचा मित्रांनो आणि काळजीपूर्वक शब्दावर लक्ष ठेवा, मी कोणता कट ऑफ काय सांगतोय. एस सीची फिमेल आहे मित्रांनो सव्वीस मार्क्सवर क्वालिफाय झालेली आहे आणि एस सीचा पुरुष एकतीस मार्क्सवर या ठिकाणी क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर समोर आपण वळणार आहोत. आता समोरची कास्ट आहे आपली एस टी. एस टीचं जर बघायला गेलो त्या ठिकाणी एस टीचा आपण आता थोडक्यात आढावा घेऊया. त्या ठिकाणी एस टीचं जर बघायला गेलो तर सर्वसाधारण उमेदवार हा सव्वीस मार्क्सवर क्वालिफाय झाला आहे आणि फिमेलसुद्धा या ठिकाणी सव्वीस मार्क्सवर क्वालिफाय झालेली आहे. त्याच्यानंतर समोरची आपली कास्ट आहे ती म्हणजे व्ही जे ए, एकच जागा होती आणि अकरा कॅन्डिडेट त्या ठिकाणी क्वालिफाय झालेत आणि पस्तीस मार्क्सवर ही लिस्ट गेलेली आहे व्ही जे एची. त्याच्यानंतर एन टी डीची जर बघायला गेलो एकच जागा होती आणि चौतीस मार्क्सवर त्या ठिकाणी लिस्ट लागलेली आहे सर्वसाधारण उमेदवार पुरुषची. त्याच्यानंतर येते आपली समोरची कास्ट ती म्हणजे N T C. N T सीच्या फिमेल मित्रांनो चार आहे या ठिकाणी आणि सव्वीस मार्क्सवर N T C female qualify झाली आणि पुरुष जर बघायला गेलो तर पस्तीस मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर एस बी सीची एक जागा होती आणि सव्वीस मार्क्सवर त्या ठिकाणी ते पुरुष क्वालिफाय झालेले आहेत. त्याच्यानंतर ओ बी सी कास्ट आहे आपली जी मेन कास्ट आहे ओ बी सी सर्वात मोठी कास्ट म्हणावं लागेल आणि ओ बी सी जर बघायला गेलो आपण तर त्या ठिकाणी फिमेल ही पंचवीस मार्क्सवर क्वालिफाय झाली, प्रोजेक्ट अफेक्टेड सव्वीस मार्क्सवर आणि सर्वसाधारण उमेदवार त्या ठिकाणी सत्तावीस मार्क्सवर हा क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर समोर आपण बघणार आहोत S E B C. S E B सीचे सुद्धा मित्रांनो या ठिकाणी जर आपण लिस्ट बघायला गेलो तर फिमेल क्वालिफाय झाली सव्वीस मार्क्सवर आणि पुरुष या ठिकाणी चौतीस मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर समोर आपण बघूयात मित्रांनो E W S. E W S जर बघायला गेलो तर ई डब्ल्यू एस त्या ठिकाणी सर्वसाधारण उमेदवार पंचवीस मार्क्सवर आणि महिला उमेदवार सव्वीस मार्क्सवर क्वालिफाय झालेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही आपण पूर्ण माहिती घेतलेली आहे. अडुसष्ट मार्कासाठी भरती प्रक्रिया आहे आणि येत्या सात तारखेला याचा सुद्धा पेपर होणार आहेत मित्रांनो. धन्यवाद.